अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजचा विषय जो आहे अतिशय महत्वपूर्ण आहे, कारण की तुम्हाला थंब वरून कळालं असेलच की आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कुठली माहिती पाहायची आहे आणि कुठला त्याच्यावरती आपल्याला उपाय पाहायचा आहे. कारण की आपणास माहिती असेलच की आजकाल लेटेस्ट जर बघायला गेलं तर बातम्या असेल, न्यूज असेल, सगळीकडे एकच गोष्ट ऐकायला मिळते किंवा मोबाईल्सवरती आपल्याला पाहायला मिळतं किंवा विवाहानंतर मुलींना खूप संसा-, सासरी त्रास आहे किंवा त्यांना सासरी खूप अपमानास्पद वागणूक दिली जाते, किंवा हुंड्यासाठी असेल किंवा पैशासाठी असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी असेल, त्यांना खूप त्रास दिला जातो, नीट वागणूक दिली जात नाही. आणि मला मागे सुद्धा काही दोघी तिघी ताईंचे कमेंट्स यायचे कमेंट बॉक्समध्ये की ताई आम्हाला सासरी खूप त्रास आहे, आम्हाला आमच्यासोबत नंदा सासू असेल, नवरा नीट वागत नाही, बोलत नाही, अशा पद्धतीने आम्हाला म्हणजे खूप त्रास आहे, तर याच्यावर काही उपाय सांगा, सेवा सांगा. तर मी खरं सांगते, विवाहानंतर लग्नानंतर जे काही सांसारिक अडचणी तुमच्या असतील, जे काही सांसारिक प्रॉब्लेम्स असतील, म्हणजेच कुठले नवरा बायको मधले असेल किंवा सासरी नीट वागवलं जात नाही, त्रास दिला जातो, असे भरपूर काही प्रॉब्लेम्स असतील आणि सोबतच तुमचे वादविवाद एवढे वाढले आहेत की ते घटस्फोटापर्यंत चालले आहेत आणि घटस्फोट होण्याची शक्यता आहे, तर नक्कीच किंवा घटस्फोटापर्यंत जाऊ नये आणि फ्युचरमध्ये सुद्धा आपल्या नवरा बायको असेल किंवा आपल्या सासरी असेल कुठल्या प्रकारची वितुष्ट किंवा कुठल्या प्रकारची खटकी उडू नये यासाठी अत्यंत प्रभावी असा आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातील मार्गदर्शनानुसार एक उपाय तोडगा घेऊन आली आहे, जो अत्यंत प्रभावी आहे. शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. तर नक्कीच तो आपल्याला तोडगा किंवा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, नियम अटी काय आहेत, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजची व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते, काल जो आपण व्हिडिओ पाहिला नामजपाचा, ती जी वही मी तुम्हाला दाखवली ती होती संस्कार वही. त्या वहीला म्हणतात संस्कार वही, नामजपाची संस्कार वही. तर त्या संस्कार वहीवरती परमपूज्य गुरुमाऊलींचा फोटो आहे, इतरही काही आहेत ज्याच्यावरती सरस्वती देवीचा फोटो आहे, अशा पण वह्या आहेत. पण ह्या वह्यांवरतीच तुम्हाला ती नामजपाचं नामस्मरण लिहायचं आहे. श्री स्वामी समर्थ, साध्या वहीवर लिहू नका. जर तुम्हाला ती वही समजा तुम्हाला नामजप लिहायचं आहे आणि ती तुम्हाला साध्या वहीवर लिहायचं आहे आणि ती तुम्हाला घरीच ठेवायची असेल तर तुम्ही साध्या वहीवर करू शकता. पण जर तुमची इच्छा असेल की येत्या श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह काळापर्यंत म्हणजे एप्रिल महिन्याच्या गुरुचरित्र ग्रंथाच्या सप्ताह काळामध्ये आपल्या ज्या काही नामजपाच्या वह्या आहेत त्या सर्व जपाच्या वह्या आपल्या केंद्रामध्ये आपण त्या जमा कराव्या किंवा ज्यांना कोणाला गुरुपीठामध्ये जाणं शक्य असेल त्यांनी गुरुपीठामध्ये जाऊन त्या वह्या तुम्ही तिथे सबमिट करू शकता, तिथे देऊ शकता. आणि त्याच संस्कार वहीवरतीच तिथे यज्ञ यागाची तिथे सेवा होणार आहे, मोठी तिथे पूजा केली जाणार आहे त्या वह्यांची. त्याच्यामुळे सांगते की जर तुम्हाला इच्छा असेल की आपण जी काही नामजपाची लिखित जी काही सेवा करणार सुरू केली आहे किंवा करणार आहोत किंवा करायची इच्छा असेल त्यांनी संस्कार वहीच केंद्रामधून घ्या. जर नसेल तुमच्या जवळपास केंद्र, तिथे वह्या नसतील तर मी तुम्हाला नंबर काल व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्या दादांकडे तुम्ही मागून घ्या. तुम्हाला जेवढ्या वह्या हव्या असेल तेवढ्या मागून घ्या एकदाच तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला जास्त सारखं सारखं त्यांना मागवायची गरज पडणार नाही. पण नक्कीच त्या मी कारण की कसं झालं, मला खूप जणी काल कमेंट केले की ताई साध्या वहीवर जमेल का, तर मला सुद्धा तेवढं माहिती होतं, पण मी तो प्रश्न विचारला केंद्रामध्ये, मा-, माहिती विचारली तर त्यांनी सांगितलं की नाही, संस्कार वहीच त्यासाठी लागणार आहे. ती संस्कार वहीच तुम्हाला घ्या, बहात्तर रुपयाला आहे, जास्त काही महाग नाही आहे, सेव्हन्टी टू रुपयाला आहे. मी परत सांगते, जर तुम्हाला नामजप केलेली वही जर तुम्हाला वाटत असेल की आपली गुरुपीठामध्ये जाऊन तिथे त्याच्यावरती सेवा व्हावी आणि ती आपल्या मोठ्या त्या पूजेमध्ये सहभाग त्या वहीचा व्हावा, आपल्या सेवेचा सहभाग व्हावा असं वाटत असेल, त्याचं कुठेतरी पुण्य तुम्हाला लाभावं असं वाटत असेल तर नक्कीच संस्कार वहीच तुम्हाला घ्यावी लागणार आहे. आणि जर तुम्हाला फक्त इच्छा आहे नामजप लिहायची, लिखित नामजप लिहायची आणि ती घरीच वही ठेवायची असेल तर तुम्ही साध्या वहीवर सुद्धा करू शकता. हे तुम्हाला आधीच तुम्हाला इथं सुरुवातीला सांगते आहे. आता येऊ आपल्या मेन मुद्द्याकडे. <clears throat> आता मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगितलं की बा विवाहानंतर येणाऱ्या सर्व अडचणी, मग ते कुठलेही असतील. आता बघायला गेलं तर आजकाल एक दोन म्हणजे गोष्टी सोडला तर तिसऱ्या गोष्टींवरती आपल्याला ऐकायला मिळतं की बा एखाद्या मुलीला सासरी खूप त्रास आहे, छळ केला जातो आहे, तिने आत्महत्या केली, अशा प्रकारचे भरपूर गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात. तर मला तरी एक वाटतं की बा ज्यावेळेस अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतात त्यावेळेस आपण हार मानायची नसते. आत्महत्या हा काही कुठलाही म्हणजे सोपा मार्ग नाही आहे त्यातून सुटण्याचा. त्या परिस्थितीला खंबीरपणे आपण समोर गेलं पाहिजे. मला सांगा, तुम्ही जर स्वामी सेवा करत आहात ना तर तुम्ही आत्मविश्वास डगमगून तुमचा चालणार नाही. तुम्ही स्वामी सेवा करा, भरभरून सेवा करा, स्वामींनाच आपले आई वडील भाऊ बहीण माना आणि त्यांच्याजवळ आपलं हे गाऱ्हाणं सदैव मांडा. आणि नक्कीच मी सांगते, स्वामी महाराजांना माहिती आहे की कोण कधी कशा प्रकारे तुम्हाला त्रास देत आहे, कशा पद्धतीने तुम्हाला त्यातून बाहेर काढायचं आहे. नक्कीच तुम्हाला त्यातून मार्ग स्वामी महाराज नक्की दाखवतील. फक्त मी एकच सांगेल की ज्या कुठल्या ताईंना सासरी त्रास आहे किंवा काही छळ कपट केलं जात आहे, नवरा नीट वागवत नाही आहे किंवा घटस्फोटापर्यंत जाणार आहे गोष्टी, तर त्यांनी हार मानायची नाही आहे. आणि ज्या कमकुवत गोष्टी आहेत, ज्या आत्महत्यासारख्या त्या गोष्टी करायच्याच बिलकुल नाही आहेत. आणि खंबीरपणे आपल्या आपण शिकलेला असाल, सगळं काही असेल तर खरंच सांगते, सरळ आपण आपल्या पायावरती उभं राहायचं आहे आणि आपल्या पायावरती आपण स्वामींची सेवा सोबतीला आहे, स्वामी महाराज पाठीशी आहेत आणि आपण योग्य आहोत, आपण चुकत नाही आहेत, तर सरळ आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे आणि स्वामी सेवा चालू ठेवायची, अखंडपणे चालू ठेवायची. आणि मी असं नाही म्हणणार की महिलांनाच त्रास आहे बरं का, असं नाही. मला एका दादांचा सुद्धा एका मेसेज आला होता मागे, ते दादा मला म्हणजे कमेंट त्यांनी केली होती की ताई मागचे दहा वर्ष झाले माझी बायको माहेरी राहते आहे, मुलांना मुलीला घेऊन राहते आहे आणि मला त्या बाळाला भेटू सुद्धा देत नाही आहे. मी असं नाही म्हणणार आजच्या वेळेमध्ये की महिलांनाच त्रास आहे असं नाही, पुरुषांना सुद्धा संसारामध्ये काही ना काही त्रास असतो. महिला सुद्धा कधी कधी काही महिला सुद्धा थोड्याफार वाईट वागतात. त्याच्यामुळे सांगते की आपल्याला असं असतं, एकदा आपण विवाह बंधनात अडकलो, ज्यावेळेस स्त्री पुरुष विवाह बंधनामध्ये अडकतात, काही वर्ष आपण सोबत घालवतो आणि ज्यावेळेस आपण एकमेकांचे जे काही त्रुटी आहे ते आपण समजून ते ज्यावेळेस एक्सेप्ट करतो, तर मला एक सांगा, तेवढे आपण जेवढे वर्ष जाऊन संसार केला आहे ते संसार आपण विसरून जायचा का? तर नाही. कुठेतरी आपल्याला कमी जास्तपणाला ऍडजस्ट करावंच लागतं. कुठलीही म्हणतात ना पाचही बोटं सारखी असतात का? नाही. कुठेतरी सासूचं थोडं फार वागणं वेगळं असेल, सासऱ्यांचं वागणं वेगळं असेल, नंदेचं वागणं वेगळं असेल, तर कुठेतरी आपणच ते थोडंफार समजून घ्यायचं असतं. तर तुम्ही म्हणताल की ताई आपणच समजून घ्यायचं का, समोरच्याने समजून घ्यायचं नाही का? असं आता कसं आहे, तुम्ही स्वामींच्या मार्गात आहात, तुम्ही स्वामींची सेवा करताना मग कुठेतरी मला तरी वाटतं की अध्यात्मात आपण ज्यावेळेस असतो ना त्यावेळेस आपलं मन, डोकं आणि आपली वाणी ही आपली शांत होऊन जात असते, कारण की आपण सगळं काही आपलं योगक्षेम स्वामींच्या मार्गावर सोडलेला असतो. त्यामुळे ते सर्व काही आपल्या आयुष्यामध्ये योग्य ते निर्णय घेतात आणि योग्य त्या गोष्टी घडवतात. निमित्त कसं काय होईल ते माहिती नाही, पण सर्व काही सुरळीत पार पडतं हे नक्कीच. तर आता या सर्व आपल्या गोष्टींवरती काय करायचं आहे, या सगळ्या प्रॉब्लेम्स वरती, म्हणजे जे काही घटस्फोट म्हटलं किंवा सासरी तुम्हाला त्रास असेल, पुरुषांना पुरुषांना बायकोकडून त्रास असेल किंवा बायका बायकांना पुरुषांकडून त्रास असेल किंवा सासू नंदेकडून त्रास असेल, त्या सगळ्यांसाठी मी एकच उपाय सांगेल. कारण की कोणालाच वाटत नाही की आपला सुखी संसार मोडावा, सुखी संसाराचं वाटोळं व्हावं, असं कोणालाच वाटत नसतं. कुठेतरी एक संधी आपण त्या नात्याला द्यावी असं प्रत्येकाला वाटत असतं. तर मी नक्की सांगेल की खूप ताईंची इच्छा, मला तर ज्यांचे कमेंट्स आले त्याच्यातून तर अशी कळकळ म्हणजे कळवळ जाणवत होती त्यांची अशी किंवा नाही ताई आम्हाला आमचा संसार परत हवा आहे, संसारामध्ये आम्हाला परत म्हणजे सहभाग घ्यायचा आहे आणि परत आम्हाला आमचा संसार सुखाचा आनंदाचा करायचा आहे. तर त्या सगळ्यांसाठी मी सांगू इच्छिते की ताईंनो, तुम्ही तुमची रोजची नित्यसेवा चालूच ठेवायची आहे, पंचमहायज्ञ रोज चालू ठेवायचा आहे, कुळाचार सुद्धा चालू ठेवायचा आहे. कुळाचार म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत, कारण की आपल्या संसाराचे जे काही प्रॉब्लेम्स असतात, अडचणी असतात, आर्थिक, सामाजिक किंवा कौटुंबिक जे काही प्रॉब्लेम्स असतात, त्याचे सगळे आई वडील जे आपल्या कुळाचे आहेत ते म्हणजे आपली कुलदेवी आणि कुलदैवत, त्याच्यापासूनच आपलं कुळ उत्पन्न झालेलं आहे. ज्यावेळेस आपण आपल्या कुलदेवी कुलदेवतांचा आपल्याला विसर पडतो, त्यांचा कुळाचार आपण पार पाडत नाही, सेवा करत नाही, त्यावेळेस आपल्या घरामध्ये कौटुंबिक वादविवाद मग कोणामध्ये पण असेल, सोबत आर्थिक प्रॉब्लेम्स, सर्व काही प्रॉब्लेम्स तुमच्या घरामध्ये, संतती, नोकरी, विवाह सर्व काही तुमच्यात उद्भवायला चालू होत असते. म्हणून सांगते की मी प्रत्येकाला सांगते, नित्यसेवा, पंचमहायज्ञ, कुळाचार, पितरसेवा या चार गोष्टी जास्त महत्व द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही हे सर्व उपाय तोडगे करायचे आहेत, जेणेकरून ते लवकर फळप्राप्ती तुम्हाला त्याची मिळू शकेल. आता उपाय काय करायचा आहे, तर सर्वात प्रथम तुम्हाला उपाय असा करायचा आहे की काय करायचं तुम्हाला, आता पाच शनिवार अत्यंत प्रभावी हा तोडगा आहे, उपाय आहे, परमपूज्य गुरुमाऊलींकडून त्यांच्या मार्गदर्शनातून आलेला हा उपाय आहे म्हणून सांगते आहे. तर पाच शनिवार तुम्हाला हा तोडगा करायचा आहे. तो कशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, पाच चपात्या पाच चपात्या घ्यायच्या आहेत आणि पाच चपात्यांनी बटाट्याची भाजी. आता सर्वप्रथम तुम्हाला तीन चपात्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला सुरुवातीला एक पांढरं वस्त्र घ्यायचं आहे, पांढरा कपडा घ्यायचा आहे. त्या पांढऱ्या कपड्यावरती तीन चपात्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याच्यावर बटाट्याची भाजी जी आपल्याला हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायची आहे आणि हनुमान हनुमानाला आपल्या बटाट्याची सुकी भाजी खूप जास्त प्रिय आहे, त्याच्यामुळे आपल्याला तीन चपा पांढरं वस्त्र स्वच्छ धुतलेलं, त्याच्यावर तीन चपात्या, बटाट्याची थोडीशी भाजी आणि ज्या दोन चपात्या आहेत, टोटल पाच चपात्या, खाली तीन चपात्या बटाट्याची भाजी आणि ज्या दोन चपात्या आहेत ते तुम्हाला पालत्या त्याच्यावर टाकायच्या आहेत त्या बटाट्याच्या भाजीवरती, आणि ती पोटली तुम्हाला बांधायची आहे. ती पोटली बांधायची आहे. पोटली बांधून तुम्हाला एका काठीला ती बांधून न्यायची आहे हनुमानाच्या मंदिरामध्ये. आता हनुमानाचं मंदिर आमच्या गावात नाही आहे, घराजवळ नाही असं म्हणू नका, कारण की प्रत्येकाच्या गावातलं वेशीतलं जे काही म्हणतात ना ग्रामदैवत ते हनुमान आहेच आहे, नक्कीच आहे. त्याच्यामुळे हनुमानाच्या मंदिरात तुम्हाला पाच शनिवार असं तुम्हाला साहित्य घेऊन जायचं आहे. सोबत तुम्हाला दिवा असेल, अगरबत्ती असेल, हे सर्व काही तेल वगैरे तुम्हाला घेऊन जायचं आहे. आता तिथे मंदिरात गेल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, हनुमानाच्या मंदिराजवळ मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही जे काही नैवेद्य नेलेला आहे सोबतच तुमच्या त्यांच्या तो जो नैवेद्य आहे हनुमानाच्या तुम्हाला उजव्या पायाला तो नैवेद्य तिथे लावून तिथे ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला धूप दीप सुद्धा लावायचा आहे. आणि तुमचं जे काही गाऱ्हाणं आहे, जे काही गाऱ्हाणं आहे, तुम्हाला जो काही सासरी त्रास होतो आहे किंवा जे काही तुमचे नवरा बायको मधले वादविवाद आहे ते सगळं काही तुम्हाला नीट व्हावं वाटत असेल तर नक्कीच मनापासून आर्ततेने तुम्ही हाक मारा हनुमानजींना आणि तिथे तुमची जे गाऱ्हाणं मांडा आणि त्यातून तुम्हाला खरंच लवकरात लवकर ते प्रॉब्लेम तुमचे सुटावे आणि त्यातून योग्य तो मार्ग मिळावा आणि संसार सुखाचा आनंदाचा व्हावा यासाठी तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नाक घासा, खरंच सांगते, गाऱ्हाणं अगदी मनापासून तिथे करा. तो जो नैवेद्य आहे तो हनुमानाच्या उजव्या पायाला लावून तिथे तुम्हाला तो ठेवायचा आहे. परत सांगते आहे, आणि धूपदीप सुद्धा लावायचा आहे. हा उपाय तुम्हाला पाच शनिवार करायचा आहे. पाच शनिवार. आता हे पाच शनिवार तुम्हाला उपाय करत असताना काय होईल, जर समजा पहिला शनिवार केला, दुसरा शनिवार केला, समजा महिला महिलांना काही प्रॉब्लेम आहे, महिला जर ह्या करत असतील हा उपाय, तर समजा मासिक धर्मामध्ये आला तर थांबायचा आहे. दोन शनिवार झाल्यानंतर तुमचा मासिक धर्म फिटला तर तुम्ही नंतर मग तीस नंतरचा जो शनिवार येईल सुचिरभूत झाल्यावर त्या शनिवार तुम्ही तिसरा शनिवार धरायचा, चौथा आणि पाचवा अशा प्रकारे धरायचा आहे. फक्त पाच शनिवारचा हा उपाय करत असताना मध्ये सुतक विटाळ जर पडलं आणि त्यामध्ये जर तुमचे शनिवार जर गेले तर नक्कीच तुम्हाला परत तुम्हाला हे उपाय तोडगा जो आहे तो परत तुम्हाला चालू करावा लागेल. कारण की कसं असतं, कुठल्याही सेवेमध्ये जास्तीत जास्त चार पाच दिवसाचा गॅप ठीक असतो, पण जास्त दहा बारा तेरा दिवसांचा गॅप जर पडत असेल एखाद्या सेवेमध्ये संकल्पामध्ये तर नक्कीच ती सेवा आपल्याला पर-, परत नव्याने चालू करावी लागते. म्हणून सांगते की हा उपाय तोडगा नक्कीच करून बघा. आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातून सांगितलेला आहे. खूप ताईंचे मला मेसेज यायचे, पण त्याच्यावेळेस मला त्या-, त्यांना नीट योग्य उत्तर देता येत नव्हतं, पण आता हा उपाय कळाला आहे. शंभर टक्के गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे की बस शंभर टक्के तुम्ही पाच शनिवार अगदी मनापासून हा उपाय तोडगा करा, नक्कीच तुम्हाला पाच शनिवार नंतर तुम्हाला योग्य ती अनुभूती येऊ शकते आणि येणारच असं सांगितलेलं आहे. म्हणून सांगते की नक्कीच तुम्हाला, अ, हे पाच शनिवार तुम्हाला हा उपाय तोडगा करायचा आहे. आता अजून एक गोष्ट सांगेल की या पाच शनिवार, अ, पाच शनिवार हा उपाय तोडगा करत असताना परत सांगते आहे, नित्य सेवा चुकवायची नाही आहे, पंचमायदन कुळाचार आणि पितरसेवा चुकवायच्या नाही आहेत. त्याच्या सोबतीलाच आपल्याला हे उपाय तोडगे सर्व करायचे आहेत. आणि अजून एक सांगते मी तुम्हाला सर्वांना की नक्कीच बा, अ, कुठेतरी, अ, म्हणतात ना की बा, अ, नात्यामध्ये, अ, अहंकार किंवा इगो किंवा मीपणा जर जास्त वाढला ना तर कुठेतरी नातं तुटायला येतं, मग कुठेतरी आपल्याला ऍडजस्टमेंट ही करावीच लागते. आता काही काहींचे तर असे प्रकरण आहेत की मुलं मोठी झाली आहेत तरी पण त्यांना घटस्फोट हवा आहे, मग त्यांना वेगळं राहायचं आहे किंवा त्यांच्यामध्ये मुलांसमोरच भांडणं वगैरे होत असतात, तर असं करू नका. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की अध्यात्माला खूप महत्व द्या. अध्यात्माची आज सगळ्यांना गरज आहे, त्या प्रत्येक कुटुंबामध्ये, घरामध्ये गरज आहे अध्यात्माची. ज्या घरामध्ये अध्यात्म नाही आहे, कुठले गुरु नाही आहेत, कुठल्या गुरूंची किंवा इष्टदेवतांची सेवा त्या घरामध्ये होत नसेल, त्या घराचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही. कारण की त्या घरामध्ये फक्त आणि फक्त नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती आणि फक्त निगेटिव्ह विचारच त्यांच्या घरामधल्या व्यक्तींमध्ये चालू असणार आणि सदैव त्यांच्यात मग खटके उठणार, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स होणार, अशा प्रकारचे हे चालूच राहणार आहे. म्हणून सांगते की आधी आपल्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं त्या व्यक्तींना तुम्ही, त्या देवतेला तुम्ही गुरु माना, त्यांची सेवा घरामध्ये चालू करा. असं नाही म्हणणार की मी स्वामी समर्थांचीच करा, कारण की आम्हाला माहिती, मला तर विश्वास आहे, खूप जणांना विश्वास आहे स्वामी समर्थांच्या सेवेवरती, पण मी तरी सांगेल की तुम्हाला जे योग्य वाटतं, कारण की भरपूर जण दत्तांची सेवा करतात, कोणी कोणाची सेवा करतात इतर देवतांची, तर ती सेवा अजून वाढवा. जसे जसे तुमची सेवा वाढत जाईल ना, तसं तसं तुम्हाला अनुभूती येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणारच, हे तुम्हाला मी निश्चित सांगू इच्छिते. तर नक्कीच आजचा उपाय तोडगा करायला विसरू नका. ज्यांना प्रॉब्लेम्स आहेत संसारामध्ये, नक्कीच हा उपाय तोडगा करा आणि अनुभूती नक्कीच तुम्हाला मिळेल याची. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच थोडं लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.